सोशल मीडियावरती संपूर्ण जगात या बैलांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. बैलांनी कशा प्रकारे त्या व्यक्तीला वाचवलेलं आहे पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा कौतुक कराल असं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे बघूया. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की बैलगाडा शर्यत इथं चालू आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की जेव्हा बैलगाडा शर्यतीला बैल धावत असतात त्यांच्या पुढे एक व्यक्ती असतो, तो म्हणजे घोड्यावरती असतो, तो त्यांच्या पुढे असतो. आता व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की बैलगाडा शर्यत चालू आहे, परंतु तो जो व्यक्ती आहे तो घोड्यावरून खाली पडतो. घोड्यावरून खाली पडल्यावर आता लोकांना असं वाटतंय की आता त्याचं काही खरं नाही, कारण की ते त्याचा मृत्यू सुद्धा होऊ शकला असता. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या बैलांनी कशा प्रकारे त्याला वाचवलंय बघा. व्हिडिओमध्ये दिसतंय की जेव्हा तो घोड्यावरून खाली पडतो तेव्हा अक्षरशः जमिनीत मुंडके घालून तसाच पडून राहतो. पण जेव्हा बैल त्याच्याजवळ येतात अक्षरशः त्या बैलांना दिसतं की पुढे व्यक्ती जो आहे तो पडलेला आहे आणि त्यानंतर तिच्या अंगावरून उंच उडी मारतात. मग त्यानंतर तुम्हाला असं दिसेल की दुसरी सुद्धा बैलजोडी येते आणि कदाचित तुम्हाला सुद्धा वाटेल की आता त्या दुसऱ्या बैलजोडीच्या धडकेनं तो व्यक्ती मृत्युमुखी पडेल, परंतु दुसरी सुद्धा बैलजोडी अंगावरून उडी मारून जातात आणि त्याचा जीव वाचतो. बैल हे आपल्या मालकासाठी किती सॅक्रिफाईस करतात, मालकासाठी वाटेल ते करतात. जरी तुम्ही त्यांना त्रास दिला तर ते कधीच तुम्हाला त्रास देणार नाहीत, कारण की ते एक मुख्य जनावर आहे आणि इथं त्या बैलांची इनामदारी इमानदारी दिसून येते. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अनेक लोकांनी कौतुक सुद्धा केलेलं आहे, अनेक लोकांनी खंत सुद्धा व्यक्त केली आहे की कारण बैलांना शर्यतीमुळे त्यांना थोडा तरी त्रास होतच असेल, परंतु इथं तरी त्यांनी व्यक्तीला वाचवल्यामुळे त्यांचं कौतुक केलेलं आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.